हा शंभर रुपयाला आहे. हा एक तीनचा कॉम्बो आहे. हे बघा, हे सहा आहेत आणि छोटे हे टी कोस्टर आहेत नाही बघा, हे बघतात.
अंदर रख, कुछ रखने का छोट
अच्छा, गोळ्या ठेवण्यासाठी. हे बघा, हे गोळे ठेवण्यासाठी आहे. आणि मटेरियल चांगलं आहे, याची जीप पण चांगली. कितीला आहे?
सौ रुपये का.
शंभर रुपयाला आहे. कितीला आहे हर्षे? शंभर रुपयाला आहे ना हे?
हम्म
हे कितीला आहे? पन्नासला दोन.
हम्म
आणि हे शंभर. चांगलं आहे आता, थोडी क्वालिटी चांगली आहे. ही चाळ आहे ना, ही पण शंभर रुपयाला आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय बोरिवली ईस्टला, कार्टर रोड, रोड नंबर सात आहे आणि इकडे आहे ना welcome दुकान आहे. या दुकानामध्ये आहे ना जे काही आपण बघतोय ना ते शंभर रुपयाला आहे आणि काही वस्तू आहे ना पन्नास रुपयाला पण आहे. हे रोज चालू असतं, संडेला पण चालू असतं. सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत याची वेळ आहे. तर चला मग सुरुवात करूया. तर बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला दुकान दाखवतो. बघा, हे दुकान आहे, हे बघा. आणि हे शॉप नंबर सहा आहे, मारू निवास, नियर मस्जिद, कार्टर रोड सात. हे बघा, हा जो आहे ना हा कार्टर रोड आहे आणि इकडे बाजूलाच आहे ना मस्जिद पण आहे. तर बरोबर आहे. बघा, हे दुकान आहे. आपण आता आज जाऊया आणि आपण बघूया आता काय काय नवीन आलेलं आहे ते बघूया. ते बघा, हे सगळे तुम्हाला बाहेर तर मी असं दाखवतो एक वरनं की हे बघा, हे शंभर शंभर रुपयाला आहे. हे एक छोटं दाखवतोय, कितीला आहे? हे पन्नास रुपयाला आहे. बघा, काही गोष्टी पन्नास रुपयाला पण आहे. त्याला सांगा आवाज बंद करायला.
आवाज बंद करो.
हे बघा, हे कितीला आहे?
और सौ का है
अच्छा, हे शंभर रुपयाला आहे ना. हे बघा, हे शंभर रुपयाला आहे.
ये, पचास का.
हे बघा, हे पन्नास रुपयाला आहे. चल आतमध्ये. हे बघा, इकडे आपण आता बघूया. बघा, हे हा बघा, हा किती दोन दोन चार पाच आहे. हे पाचचा सेट आहे. हा शंभर रुपयाला आहे. हा एक तीनचा कॉम्बो आहे, हा पण शंभर रुपयाला आहे. आणि इकडे आपण बघतोय, बघा, हे मॅट आहे. बघा, हे टी कोस्टरसाठी आलेलं आहे.
कंप्लीट करो.
हे बघा, हे
फ्रिज का रख, फ्रिज के अंदर रख.
हे बघा, हे सहा आहेत आणि छोटे हे टी कोस्टर आहेत नाही बघा, हे बघतात ना आपण, हे छोटे टी कोस्टर आहेत. हे सहा आहेत, असा बाराचा सेट आहे. आणि याच्यामध्ये पॅटर्न दाखव मला, पॅटर्न दाखव वेगवेगळे. हे बघा, हे असे वेगवेगळे कलर आहेत. हा बघा, हे असे, हे बघा, हे असे कलर आहेत. एवढं क्वांटिटी आहे. हे काय?
ये कुछ रखने का छोट
अच्छा, गोळ्या ठेवण्यासाठी. हे बघा, हे गोळे ठेवण्यासाठी आहे.
सील कार्ड
सोमवार ते रविवार. हे बघा, सात दिवसाचं चांगले आहे गोळ्या ठेवण्यासाठी.
ऐसे
हम्म
ऐसे.
अरे वा, छान आहे हा. एक मस्त एक नवीन आलेलं आहे. शंभर रुपयाला. कितीला आहे?
सो कितने का है एक नहीं?
कितीला आहे?
पचास
अच्छा, हे पन्नास रुपयाला आहे. हे बघा, सुंदर, हे पन्नास रुपयाला आहे. या बाटल्या कितीला आहे?
सौ का तीन.
अच्छा, हे शंभरला तीन आहेत बाटल्या. कोणते हे वाले? अच्छा, हे शंभर रुपयाला चार आहेत. हा, शंभरला चार आहेत. हे कितीला आहे? अच्छा, हे शंभरला तीन आहेत.
गीला टिश्यू
हे कितीला आहे?
सौ का तीन,
शंभरला तीन. अच्छा, हे शंभरला तीन आहेत. हे कचऱ्याच्या पिशव्या कितीला आहेत?
सौ का तीन.
हे शंभरला तीन आहेत. या ते बघा, या असा शॉप आहे हा पूर्ण. हा बघा. आणि इकडे आपण बघतोय हे कितीला आहेत?
ये कितना का सब्जी?
हे कितीला आहे? पन्नास रुपयाला आहे. पन्नास रुपयाला आहे. हे शंभर रुपयाला आहे ना? हे शंभर रुपयाला आहे.
ये साड़ी का हमारा
हे बघा, हा साडी कव्हर आहे आणि मटेरियल चांगलं आहे. याची जीप पण चांगली आहे, एकदम हेवी जीप आहे. हे बघा, हे कितीला आहे? शंभर.
शंभर.
अच्छा ठीक आहे. यामध्ये कलर आहे बघा, एवढे कलर आहेत, एवढी क्वांटिटी आहे.
ये दीवार पर लगाने का हुआ हैंगर टाइप चिपकाने वाला.
हा हँगर पट्टी आहे ना ही?
हाँ, ये पचास.
कितीला आहे ही? अच्छा, हे पन्नास रुपयाला आहे का? ठीक आहे.
हम्म।
एक दाखव मला हे
और ये साड़ी कुछ भी रखने के लिए, कपड़ा रखने का.
कपडे ठेवण्यासाठी आहे ना हे?
हाँ, ऐसे
हम्म, कितीला आहे?
सौ रुपये का.
शंभर रुपयाला आहे.
हम्म।
हम्म, शंभर रुपयाला. छान.
ये बंद भी कर सकते हैं,
बंद करून मागे अशी त्याला
इसका बटन आता रहेगा.
बटन आहे ना, झाला बंद.
हम्म।
छान, ठेवून दे. हे बघ, हे एक नवीन आलेलं आहे.
ये
ट्रे नाही या.
हम्म
चला, हे कितीला आहे?
सौ रुपये में.
शंभरला दोन आहे. या शंभरला दोन आहे. ठीक आहे, ठेवून दे. इकडे चॉपर आपण बघू शकतो, हे सगळे चॉपर आहेत. हे आरशे आहेत इकडे, हे बघा. हे कितीला आहे आरशे?
एक फिफ्टी का.
अच्छा, पन्नास रुपयाला एक आहे.
ये दीवार पे चिपकाने वाला है, यहाँ पर चिपकाने का लगता है, वो अंदर पड़ा हुआ.
अच्छा, हे असं लटकवलं भिंतीला तर काही आपण ठेवू शकतो ना यावरती.
हम्म।
कितीला आहे?
ये सौ रुपये का.
शंभर रुपयाला आहे. आणि हे खाली दाखव, हे
ये रोल हम्म हंड्रेड का है ये.
हे रोल आहेत ना, हे कितीला आहे? शंभर रुपयाला. किती मीटर आहे?
ये एक सौ पच्चीस सेंटीमीटर.
अच्छा, एकशे पंचवीस सेंटीमीटर आहे.
ये कुछ भी हमारा उसमें गिर गया हो तो ये पकड़ने के लिए.
हा, ये ते आहे ना, हम्म, पाईपमध्ये जर घाण बिन अडकली काय पण. कितीला आहे ते?
ये इसके तो शुद्धि कितना हो? सौ रुपये का.
अच्छा, शंभर रुपयाला आहे ते पण. इकडे झाडू कितीचे ते?
वो हंड्रेड का है.
हे शंभर शंभरचे आहेत ना झाडू. आणि हे वाले?
ये भी हंड्रेड का है.
अच्छा, हे पण शंभर रुपयाचे. ते पाट दाखव बरं,
ये भी सौ रुपये का.
दाखव बरं खाली काढून. शंभर रुपयाला आहे ना हे?
हम्म। इसमें भी आता है.
हे पण शंभर रुपयाला आहे ना ड्रायफ्रूट. आणि ते मला हे दाखव ना, बॅग दाखव ना ती, हॉट बॅग, हॉट बॅग, गरम थैली, गरम थैली, गरम पाणी गरम.
गरम थैली पानी है, थैली
ठीक आहे, चालेल चल. संपल्यात वाटतं इकडे. हे खाली रबर आहेत. हे कितीला आहेत रे? पन्नास रुपयाला आहे ते. अच्छा, हे पन्नास पन्नासला आहेत काय?
सौ का दो, वो भी पचास के दो.
आणि हे कितीला आहे ते छोटे? अच्छा, हे कितीला आहे? पन्नासला दोन.
हम्म हम्म
आणि हे शंभरला दोन. आणि हे ग्रीनवालं
ये शंभरला.
हे शंभरला एक.
हाँ, पचास रुपये,
हे आसन कितीला आहे?
सौ रुपये,
शंभर रुपयाला. आणि हे आता बॅगा आल्या ते कितीला त्या?
सौ रुपये.
शंभर रुपयाला एक. ओपन करून दाखव. हम्म भाजीसाठी चांगले आहे. अरे हेवी आहे. आतमध्ये असं एक कॉईन ठेवण्यासाठी पॉकेट पण आहे छोटं आणि थोडंसं असं सॉफ्ट आहे, म्हणजे स्पंज टाईप आहे, पण चांगली आहे. बॉक्स चांगला आहे आता, थोडी क्वालिटी चांगली आहे. शंभर रुपयाला एक आहे ना?
हाँ,
शंभरला एक आहे. कलर आपण बघू शकतो बघा, एवढे कलर आहेत. हे आसन कितीला आहेत?
सौ रुपये का.
शंभर रुपयाला आसन आहे. एक काहीतरी नवीन आलेलं आहे. हे पण शंभरला आहे ना?
हम्म
हे कॉईन बॉक्स कितीला आहे? हा शंभर रुपयाला आहे ना? हे बॉटल ऑइलच्या
वो ऑयल बॉटल सौ रुपये का.
शंभर रुपयाला आहे ना ऑइल बॉटल?
ये और बड़ा खोलना तो उसका ये खुलता
अच्छा ठीक ठीक आहे. पुढे बघूया आपण. हे बघा, ही चाळण कितीला आहे?
बड़ा माल है तो सौ रुपये का.
शंभर रुपयाला. इकडे आपण बघू शकतोय बघा, पण पापडा शेकण्यासाठी आहे शंभरला.
ये पापड़ सेकने का.
ही मोठी चाळण आहे, ही पण शंभर रुपयाला आहे. ही चाळण आहे की चहाची मोठीच आहे, शंभर रुपयाला आहे. ही खाली आपण बघू शकतो सेम आहे ना?
हम्म
ही पुरीसाठी आहे, ही पण शंभर रुपयालाच आहे. इकडे हे काय आहे? हे बॅडमिंटन, अच्छा लहान मुलांचं खेळायचं आहे, शंभर शंभर रुपयाला ना.
छोटे बच्चों का
इथं सगळे खेळणी आहे बघा, शंभर शंभर रुपयाचे खेळणी आहेत. हे डबे बघू शकतो आपण. हे डबे कितीला आहे? किती याच्यामध्ये? शंभरला एक आहे ना? आपण शंभरला एक आहे. हा कितीचा आहे? खालचा किती किलोचा आहे हा?
किलो
हे कितने किलो काय?
ये इधर पंधरा किलो का.
हा पंधरा किलोचा आहे ना?
हम्म ये
हा त्याच्या खालचा हा का नीचेवाला ये दस किलोचा आहे, तो पण शंभरला आहे ना?
वो दस का है. हाँ हम्म और ये तीन का सेट है डब्बे का.
अच्छा तीनचा सेट आहे काय? शंभर रुपयाला.
हाँ,
हे किती? तीनचा सेट आहे.
वो भी तीन का.
अच्छा शंभरला आपण.
और वो पुट्टी रखने का, मतलब ये डोरा टाइप होता है वो, और वो चाय करने का,
हा हे धागे बिगे ठेवण्यासाठी शंभरला एक आहे. ही चायची आहे, ही पण शंभर रुपयाला आहे.
और वो कांच के साथ है.
अच्छा, सौ रुपये के छः।
अच्छा, शंभरला सहा. इथं खेळणी आहे लहान मुलांची. आणि या बरणी आहे, ते कितीला बरणी आहे?
हंड्रेड का।
शंभर रुपयाला. आणि ही मोठीवाली कितीला आहे?
वो भी डेढ़ सौ, ये डेढ़ सौ का।
ही दीडशे रुपयाला आहे. हा बघा, हा सेट आहे कितीचा आहे? एक दोन तीन चार पाचचा आहे ना, शंभर रुपयाला.
हम्म
हे बघा इकडे असे बघू शकतो. हे किती दहा दहा किलोचे डबे आहेत ना हे, शंभर शंभर रुपयाला आहेत.
हम्म खिलौना और कांच का आइटम।
हे सगळे काचचे आहेत इकडे प्रोडक्ट आहे बघ, शंभर रुपयाला. हा इकडे काय आहेत काय हे नवीन आलेले, हे दाखव मला,
ये हंड्रेड का दो बर्नर।
दाखव बरं. शंभरला दोन बरणी काचमध्ये आहेत काय?
हम्म
अच्छा, एअर टाईट वाला आहे काय?
एयर टाइट वाला। हम्म
हम्म, चांगला मटेरियल आहे रे. पॅक करायला
ऐसे दबा देना। ये हंड्रेड का दो है।
दाखव. शंभरला दोन आहेत.
हम्म
हम्म, छान आहे, एअर टाईट वाला, एकदम फिट राहिला याच्यात.
हम्म
शंभरला दोन. एक दाखव मला नवीन.
हाँ, वो दिखा है। ये कांच का है।
अच्छा, शंभरला ना, ठीक आहे.
हम्म
हे काय मला दाखव हे.
वो इसका सेट है, इसका बर्नी का, इसका
अरे सुंदर आहे पण. कितीला आहे?
हंड्रेड का।
शंभरला आहे ना, ठीक ठेव.
हम्म
यात दाखव, हे बाउल दाखव मला छोटे छोटे. हे खालचे बाउल दाखव.
ये ग्लास है।
आईस्क्रीम बाउल आहे ना?
हम्म ग्लास है ये ग्लास है।
अच्छा, ग्लास आहेत काय? ओके. शंभरला किती? सहा आहेत.
हम्म छः सिक्स।
ठेव. हे दाखव बरं, हे काय? ठीक आहे, शंभरला आहे. ह्याच्यात काय आहे?
वो बताता हूँ एक मिनट। ये बता चुका कांच कांच का।
हम्म, छान आहे, शंभर रुपयाला. समाल समाल.
ये माग है, ये माग सौ का चार।
अरे वा, सुंदर आहे. शंभरला चार, छान आहे.
हम्म
शंभरला चार, गिफ्टिंगसाठी खूप छान आहे यांच्याकडे प्रोडक्ट है ना, मस्त आहे.
हम्म
अजून कोणतं आले नवीन दाखव बरं. अरे बापरे, हा बघा, खोल खोल पूर्ण. शंभरला आहेत ना? किती? तीन तीन सहा आणि दोन हार्ट शेप मध्ये बाउल आहेत.
हम्म
ठीक. हा मस्त गिफ्टिंगसाठी खूप छान प्रोडक्ट आहे. एक कुल्लड आहेत ना वरती?
हम्म
किती? चार आहेत ना? आणि एक आहे, हे मला वाटतं भाजी असं ठेवायला, हा भाजी रस्सा काही ठेवू शकतो आपण यामध्ये.
हम्म
दोन बाउल आहेत, सुंदर आहे. शंभरला आहे बघा, हे बघू शकता, मस्त आहे, छान आहे, गिफ्टसाठी मस्त आहे शंभर रुपयाला.
हम्म
हे बघा, हे पण एक मस्त आहे.
ये कॉफी में
तीन मग आहे शंभरला.
अलग अलग डिजाइन है।
अच्छा, वेगवेगळे कलर आहेत काय?
हाँ,
ओके, हा रेड आहे. हम्म वेगवेगळे कलर आहे. हा बघा, हा मस्त आहे.
ब्लू,
की ब्ल्यू कलर आहे, हा पण ब्ल्यू आहे, हा ब्लॅक आहे. हम्म ठीक आहे, ठेव.
व्हाइट है.
अच्छा, हा व्हाईट आहे.
ये छह गिलास है, छह बाउल है.
अच्छा, सहा बाउल सहा ग्लास आहे. इकडे काय आता? हे काय लहान मुलांचे आहेत काय?
ये छोटे बच्चों को खेलने का है.
अच्छा, खेळायला आहे काय?
ये प्लास्टिक वाले गिलास है.
प्लास्टिकचे ग्लास आहेत काय?
हम्म
सहा आहेत काय हे?
छः.
शंभरला सहा आहेत ना?
हम्म
हा बघा, हा शंभरला किती आहे?
नहीं, ये छः पाँच आता है इसके अंदर.
शंभरला किती आहे? पाच आहेत ना?
हम्म ये बोल है सौ रुपये के छः.
शंभरला हे पाच आहेत.
छोटे बॉल आइसक्रीम खाने का.
अच्छा, हे बघा, हे बाउल आहेत, आईस्क्रीमसाठी आहेत. शंभरला सहा आहेत.
हम्म
ठेव. आणि हे स्क्वेअरमध्ये आहेत, हे पण पाच आहेत, शंभरला आहेत. कलर क्वांटिटी तुम्ही बघू शकता, एवढी कलर क्वांटिटी आहे.
और ये छोटे बच्चों का बॉटल का सेट है, लंच टाइप ये बॉटल है.
अच्छा, लहान मुलांसाठी आलेलं आहे बघा. हा सेट आलेला आहे. ही बॉटल आहे. अच्छा, ही बॉटल आहे आणि हा टिफिन आहे.
हाँ, और ये टिफिन है. बस
अजून काय दोनचा आहे ना? कितीला? शंभरला ना?
शंभर.
शंभरला आहे. क्वांटिटी आपण बघू शकतोय बघा. आणि हे जे आहे ड्रायफ्रूटसाठी आहे, शंभरला आहे. हा तीनचा सेट आहे, हा पण शंभर रुपयालाच आहे.
ये ऐसे टाइप आता है, ऐसे.
हम्म
इसमें मोबाइल रख दो आपका, ऐसे
अरे वा, दाखव, असं दाखव.
खाना खाता जाओ देखते हुए.
अच्छा, हे बघा, मोबाईल पण ठेवू शकतो. आता मला पहिल्यांदा कळालं. आणि हे बाजूला असे ड्रायफ्रुट्स ठेवू शकतो. छान, शंभर रुपयाला आहे ना हे?
हम्म
किंवा याच्यामध्ये स्टिक पण ठेवू शकतो आपण, काड्या पण ठेवू शकतो. हम्म, हे शंभरचे तीन आहेत ना?
ये तीन है, इसके अंदर और आता है.
मटेरियल चांगलं आहे हा. हम्म.
ये इसके एक अंदर और
हा ते छोटा, मीडियम आणि मोठा, शंभरला तीन. हा बघा, हा एक सेट आहे. कंपोस्ट आणि बॉटल आणि काय आहे टिफिन. आणि टिफिन पण गेम आहे बघा, टिफिन मध्ये पण गेम आहे.
अंदर है.
शंभर रुपयाला.
ये स्टैंड है, ये स्टैंड है, ये लगता है तीन का.
हा स्टँड आहे, हा शंभरला आहे ना? हा तीनचा आहे ना तो स्टँड?
इधर बना हुआ काउंटर पे देख लो. और ये कॉर्नर है, ये कॉर्नर में लगाने का, कोने में, जैसे इस टाइप कोने में लगाना.
अच्छा, हा बघा, हा कॉर्नर आहे. हम्म समजलं. शंभरला आहे ना ते कॉर्नर?
हाँ, इधर तवा हुआ पड़ा है.
हे कितीला आहे?
ये फिफ्टी का.
पन्नास रुपयाला.
हाँ,
हे तेच आहे ना धागे ठेवायचं.
रागी का डब्बा. ये चॉपिंग बोर्ड है, वो इधर इधर खिसक गया था.
चॉपिंग बोर्ड शंभर रुपये.
इधर तवा हुआ पड़ा है.
तव्याचं दाखव बरं. शंभरला आहे काय?
हम्म हाँ, ये इसका चेन है.
अच्छा, हे पण शंभरला आहे ना?
हाँ, और ये लंच बॉक्स है चेन वाला. इसमें एक ये आता है, दो ये छोटे बोतल.
अच्छा, हम्म हम्म हम्म. हे छोटे आणि हा एक मोठा शंभरला आहे. आणि हे बघा, हे कितीला आहे ते?
ये हंड्रेड का है, चार है.
शंभरला चार. हे कितीला आहे?
ये भी चार.
हे पण शंभरला चार. ठीक आहे.
ये फिर ये आ जाता है, टिफिन आ जाता है, ये भी हंड्रेड के.
हा टिफिन आहे ना? अरे सांभाळ सांभाळ.
सॉरी.
शंभर रुपयाला आहे बघा. तीन खानेवाला आहे, शंभर रुपयाला आहे. ठीक आहे. हे बघा, हे शंभरला आहे. आणि हे बघा, यात आपण सगळ्याचं दुकान कव्हर केलेलं आहे. आपण बघितलेलं आहे दुकानामध्ये आता काय काय नवीन आलेलं आहे ते. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव. Bye bye.